वाहन चालकांवर अन्याय करणारा नवीन मोटार वाहन कायदा केंद्र सरकारनं रद्द करावा, विजय वडेट्टीवार. ट्रकमुळे एखादी व्यक्ती जखमी झाल्यास त्याला तात्काळ रुग्णालयात नेलं पाहिजे. तसं न केल्यास आणि ट्रकचालक आ दोषी आढळून आल्यास त्याला सात वर्षांची शिक्षा आणि सात लाख रुपयांच्या दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं संप पुकारण्यात आलेला आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले की वाहन चालकांवर अन्याय करणारा जुलमी अत्याचारी नवीन मोटार वाहन कायदा केंद्र सरकारने रद्द करावा. नवीन कायद्यानुसार अपघात झाल्यास वाहन चालकास दहा वर्षांची शिक्षा तसेच सात लाख रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. जनविरोधी काळे कायदे पारित करून जनतेस वेठीस धरण्याचं काम केंद्र सरकार करीत आहे. शेतकरी, कष्टकरी, सामान्य माणूस असे समाजातील सर्व घटक सातत्यानं केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलनं करत आहेत, असं विजय वडेट्टीवार म्हणालेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी जे जुलमी कायदे करून शेतकऱ्यांना वेठीस धरून जवळपास सातशे शेतकऱ्यांचा बळी घेण्याच्या केंद्र सरकारने पुन्हा एक नवा जुलमी कायदा, अन्याय आणि ड्रायव्हर लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा कायदा आता पारित केलेला आहे. यामध्ये ट्रक चालकाच्या कडून ॲक्सिडेंट झाल्यास दहा लाख रुपये त्याला दंड किंवा सात वर्षाची शिक्षा असा तो काळा कायदा आहे. या कायद्याविरुद्ध संपूर्ण देशभरामध्ये ड्रायव्हर, ट्रक चालक, सर्व प्रकारचे चालक आता रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. सर्वप्रथम मी या आंदोलनाला पूर्णतः पाठिंबा देतो. हा काळा कायदा, अत्याचारी कायदा सरकारने त्वरित मागे घ्यावा, रद्द करावा अशी मागणी करतो. आज देशभरामध्ये इंधनाचा तुटवडा पडतो आहे. जागोजागी सगळ्या आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. तरी पण सरकारला जाग येत नसेल तर मला वाटतं की हे या सरकारच्या नाकर्तेपणाचा एक कळस आहे. केंद्र सरकार अशा प्रकारचे जुलमी कायदे आणून जनतेला वेठीस धरण्याचं काम करतोय, जनतेला जनतेवर अन्याय करणारा जो काम करतोय, या सर्व कायद्याच्या विरुद्ध जर आंदोलन होत असेल, लोक रस्त्यावर येऊन आंदोलन करत असतील तर निश्चित रूपानं त्यांच्या हक्कासाठी त्यांचा अधिकार आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे आणि पूर्णतः पाठिंबा आहे. जोपर्यंत हे काळे कायदे रद्द होणार नाही तोपर्यंत या लोकांनी आपलं आंदोलन ठेवावं. आम्ही सर्व शक्तीनिशी या आंदोलनकर्त्याच्या पाठीशी राहू.
Bureau report, S B N Marathi.